हे बघा, हा ब्लाऊज शिवायचा आहे मला साडीवरचा. हे बघा, या साडी, ही अशी साडी, ही ब्लाऊज पीस आहे. त्यासाठी हे बघा लेस आणली ही. ही गोल्डन कलर जादा आणली, आपली लागती घरात, परत जावं लागतं असं अचानक कुठला ब्लाऊज ही शिवायला लागलं म्हणजे. आणि फॉल आहे, त्या साडीचा फ्रॉ फॉल आहे. ही नातीसाठी फ्रॉक शिवायची, तिला अस्तर आणले. हे अस्तर आहे. हा गम आहे, गम, कपड्यावरचा गम. हे बघा, पॅसेज आणले तसलं चिकटावायला. हे बघा, हे आणले चिकटावायला ब्लाऊजला. हा पण फॉल आहे, ते दुसऱ्या साडीवरचा. आणि ही लेस आणली बघा, खोटी फ्रॉकिंग लावायला लावायला बाह्या लावायला पंचवीस रुपये मीटर. हे बघा, डिझाईनचे बाय शिवली म्हणजे त्याला लावण्यासाठी आणले. हे हे पण आणले सामान. मार्केटला गेलते, आता तास झालं मार्केटला गेलते, लय गर्दी मार्केटला. हे बघा, हे फुल, त्या गरम मसाल्यातली फुलं, मिरी, हे बघा, खडी साखर, दालचिनी, डबल डबल आणले सगळं. हे बघा लवंगा, हे खायचा सोडा आणला, आता दिवाळीला लागतोच. लवंग आहे, चिंच, कारळ, काळं तीळ, ओवा, जिरी. ही बडीशेप आणली आपल्याला, ही घ्यायचं, ही करायचे पावडर करून ठेवायची. हे बघा, जवसाची एक पुडी घालायची त्याच्यात, तीळ घालायच्यात. हे काळं नमक आणलंय मी, कशाला पण लागतं आपल्याला. जवसाचे चार आणलेत पुढे. हे बघा, चटणी पण बनवायची आपल्याला जवसाची. चला तर मग एवढं सामान आली मार्केटमधनं घेऊन, आत्ताच आली आली पैसे घालून एवढं. चला तर मग कसं वाटतंय सांगा.